नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसजसे कोरेगाव हिंदकेसरी मैदानाची तारीख जवळ येत आहे तसतशी आपल्या आवडत्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता आपल्यापैकी बऱ्याच जणांना लागून राहिली आहे. तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया सध्याच्या चालू सीझनला धुमाकूळ घालत असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या आदत चॅम्पियन अर्जुनचा पैरा नक्की कोणासोबत आहे ते. तर मित्रांनो, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांच्या आदत किंग अर्जुनचा पैरा हा जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, सध्याच्या चालू सीझनला छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस आदत चॅम्पियन अर्जुन तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे अर्जुन व जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या गाडीला खूप छान स्पीड पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या आदत चॅम्पियन अर्जुनबद्दल जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण परवा पार पडलेल्या पारे मैदानात देखील या अर्जुनने आपल्या तुफान वेगाच्या जोरावरती मोठमोठ्या गाड्यांना धूळ चारून प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आदत चॅम्पियन अर्जुनला व जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरला कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.